राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आता हिवाळ्यामध्ये इतका छान छान हिरव्यागार भाज्या बाजारात आलेल्या आहेत आणि मी म्हटलं जावं भाजीला आणि मला इतकी छान भाजी मिळाली आज. आणि ही बहुतेक खूप कमी ठिकाणी मिळते. गावाला तर नॉर्मली ती भाजी बघायला मिळते, पण आपल्या शहरामध्ये ह्या भाज्या खूप म्हणजे नाहीशा झालेल्या आहेत. काळानुसार भाज्यांचे पण प्रमाण कमी होत चाललेले आहे. परंतु जर तुम्हाला ती भाजी मिळाली तर नक्की घेऊन या आणि माझी रेसिपी किंवा दुसऱ्या पण बऱ्याचशा रेसिपीज आहेत यूट्यूबवर अवेलेबल, तर त्या बघून तुम्ही ती भाजी नक्की करा, कारण ती आपल्या शरीरासाठी एवढी पौष्टिक आहे आणि ती भाजी आपण खाल्लीच पाहिजे. महिन्यातून एकदा तरी खा, कारण ती भाजी ह्या हिवाळ्यामध्येच ती भाजी उपलब्ध असते. आणि ती मी करणार आहे आज चाकवतची भाजी. आमची आजी ही भाजी थंडी चालू झाली रे झाली की महिन्यातून दोन तीन वेळा तरी करायचीच करायची, कारण ही भाजी फक्त हिवाळ्यातच अवेलेबल होते आणि ह्या भाजीची चव एवढी एवढी छान आहे. मला ही भाजी लहानपणी आवडत नव्हती, पण आता ती भाजी एवढी आवडायला लागली, कारण आपल्या चवी काळानुसार बदलत जातात. आणि आधीचे जे काही आजी किंवा आई जे काही भाज्या किंवा काही पदार्थ बनवायची ते एकदम साधे आणि सोपे असायचे, पारंपरिकही असायचे, परंतु साध्या सोप्या भाज्या इतक्या चविष्ट होतील आपण कधीच हे विचार करू शकत नाही. आणि आज त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला की बघूया तिजोरी उघडून. हे बघा, अशी असते चाकवतची भाजी. आता चाकवतची भाजी कशी आधी गावाला सारखी मिळायची आणि शहरामध्ये मिळायला थोडी मुश्किलच आहे, परंतु हिवाळ्यात ही भाजी अवेलेबल होऊन जाते. आता ही भाजी मी कोवळी कोवळी पानं निवडून घेतलेली आहेत, किडकी पानं सगळी बाजूला काढलेत आणि जी कोवळी पानं आहेत आणि चांगली आहेत ते मी वेचून आता स्वच्छ धुवून घेतलेत. चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेली आहेत, कारण याला थोडीशी माती असते त्यामुळं स्वच्छ धुवून घेतलेत चार ते पाच पाण्याने. आणि त्यानंतर आता मी हे बारीक बारीक चिरून घेते. जशी आपण पालक चिरतो ना त्या पद्धतीनेच मी याला बारीक बारीक चिरून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक बारीक चिरून घेतली आहे आणि मी देठं वगैरे यामध्ये वापरलेली नाही आहेत. फक्त आहे ना पानं पानं कोवळी कोवळी पानं असतात याची, तीच फक्त मी काढून घेतलेली आहेत. आणि ही बारीक चिरून झाल्यानंतर आता कुकर घेणार आहे मी आणि कुकरमध्ये ही सगळी भाजी टाकते.
आता ह्या भाजीबरोबर काही जण आंबट चुका टाकतात, काहींना थोडंसं आंबट जी चव असते ना ती खूप आवडते, त्यामुळं आंबट चुका टाकतात किंवा काही जण चिंच आणि गूळ पण टाकतात. पण मी माझ्या आजीच्या पद्धतीने एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे. आता मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून मी यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या कापून मी यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचाभर कच्चे शेंगदाणे असतात ना ते मी यामध्ये टाकलेत आणि थोडंसं मीठ टाकले. आता मीठ मी इथे थोडंच टाकलंय कारण मी नंतर पण टाकणार आहे, त्यामुळं मी इथे थोडंच मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी इथे पाणी टाकणार आहे. पाणी एवढंच टाकायचंय, भाजी बुडेल एवढंच पाणी टाकायचंय, कारण जर जास्त पाणी झालं तर कुकरच्या बाहेर येईल भाजी, म्हणजे जे भाजीचं पाणी असतं ना ते कुकरच्या बाहेर येईल, म्हणजे थोडंफार तर येतच बाहेर, पण कसं भाजीमध्ये जास्त पाणी झालं ना तर मग ती जशी अशी एकदम घट्टसर भाजी व्हायला पाहिजे ना तशी होणार नाही. म्हणून मी भाजीमध्ये पाणी भाजी बुडेल एवढंच टाकलंय आणि कुकरचं झाकण लावून मस्त तीन शिट्ट्या काढून घेतल्यात. आता तुमच्या कुकरवर डिपेंड करतं किती शिट्ट्या काढायचे ते, तुम्ही दोन शिट्ट्या पण काढू शकता किंवा तीन पण काढू शकता. आणि आता ही भाजी मस्त गरगरीत शिजलेली आहे आणि मी याचं पाणी साईडला काढून घेते. हे पाणी नंतर मी वापरणार आहे भाजीत, त्यामुळं मी हे साईडला काढून घेतलंय. आणि आता ही जी भाजी आहे याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन टाकणार आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकणार आहे. तुम्ही या ठिकाणी जर बेसन तुम्हाला नसेल टाकायचं तर ज्वारीचं पीठ वापरू शकता. आणि मग आहे ना ते चांगलं घोटून घ्यायचंय, याच्या गाठी होऊन द्यायच्या नाहीयेत. आता मी बेसन टाकलंय आणि चांगलं घोटून घेते याला, म्हणजे डाळीचं पीठ व्यवस्थित यामध्ये मिसळलं जाईल. मी पाणी यामुळेच काढले याचं, म्हणजे याला चांगलं घोटता येईल आणि याच्यात जे काही गाठी वगैरे होतात ना ते गाठी होणार नाहीत. बेसन टाकल्यामुळे थोड्याफार गाठी होतातच यामध्ये, पण मी चांगलं याला घोटून घेतलं एक दोन तीन मिनटं. आणि नंतर हे याच जे भाजीचं पाणी काढलं होतं ना एक्स्ट्राचं, तर त्याच्यातच मी हे मिक्स केलं. आणि आता हा कुकर व्यवस्थित क्लीन करून घेते याच पाण्याने. थोडंसं अजून पाणी टाकते कुकरमध्ये आणि हे पुन्हा एकदा यामध्ये टाकते पातेल्यामध्ये. आणि कुकर थोडासा क्लीन करून पुन्हा एकदा गॅसवर ठेवलेला आहे.
आता गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवते, म्हणजे कुकर पटकन गरम होईल. आणि इथे मी एक चमचाभर तेल टाकले फक्त. तेलाचं प्रमाण कसं एकदम थोडं जरी असलं नाही ह्या भाजीला तरी चालतं, किंवा तुम्ही तेल नाही टाकलं तरी पण चालतं, पण मला इथे थोडासा तडका द्यायचा आहे त्यामुळे मी तेल टाकले. आणि त्यानंतर मी एक अर्धा चमचा जिरा टाकले आणि लसूण, लसूण मात्र आहे ना सात ते आठ पाकळ्या टाकाच टाका, कारण आहे ना लसूणनी खरी टेस्ट येते याला. आणि थोडंसं हिंग आणि चिमूटभर हळद, असं चिमूटभरच टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर आता ह्याला छान असं चरचरीत फोडणी द्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायचे आणि मी हे सगळी भाजी यामध्ये ओतलेली आहे. आहा हा, फोडणीचा वास तर इतका छान येतो ना, अख्ख्या घरभर फोडणीचा सुवास पसरतो. आणि आता मी याला उकळी येऊन देणार आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम करणार आहे आणि याला छान अशी उकळी येऊन देते. उकळी आल्यानंतर या भाजीचं टेक्स्चर खूप छान होतं, अशी घट्टसर आणि मस्त रसरशीत भाजी होते. आणि ही भाजी भाकरीबरोबर खाण्यात जी मजा आहे ना, वा. आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. बघा, मी आधी पण मीठ टाकलं होतं, पण आता पण थोडंसं मीठ टाकलंय, कारण मला थोडंसं मिठाचं प्रमाण कमी लागलं इथे. तुम्ही पण तसंच करा, अंदाज घ्या, मिठाचं प्रमाण जास्त करू नका. आधी थोडंसं मीठ टाकलेलं होतं मी, पण खूप कमी टाकलं होतं. आता मी पाणी वाढवल्यानंतर जे मीठ पडलेलं आहे ते चवीपुरतं आहे. आणि मस्त अशी रटरट उकळी आलेली आहे रश्श्याला. हे बघा किती छान दिसते ना भाजी, किती सोपी आहे ना. आजी भाज्या एवढ्या सोप्या सोप्या पद्धतीने बनवायची, आपण उगाचच कॉम्प्लिकेटेड करून ठेवलंय नाही का. इतक्या सोप्या आणि सहज होणाऱ्या भाज्या आहेत, अगदी वेळ न वाया जाता ह्या होणाऱ्या भाज्या आहेत आणि खूप पौष्टिक आहेत. चला आता हे सर्व करून घेते मी. एक पाच ते सात मिनटं फक्त उकळी काढलेली आहे मी ह्यांना. त्यानंतर मी गॅस बंद करून टाकला आणि आता भाजी सर्व करून घेते. आहा, काय मस्त गरमागरम भाजी आहे. आता ही मस्तपैकी भाकरीचा तुकडा तोडून खाऊया. पण खरं सांगू का, भाकरीचे बारीक बारीक तुकडे करून त्याच्यावर भाजी ओतून मस्त चुरून खाण्यात जी मजा आहे ना, ती अशी भाकरी बुडवून खाण्यात नाहीये, हो ना.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.